हाय, हॅलो, नमस्ते आणि गुड मॉर्निंग युट्यूब वाली. इंडिया पोस्ट भरती दोन हजार पंचवीस, एकूण जागा निघाल्या आहे शंभर. काय मग, करा अर्ज आणि भरतीस पात्र होऊन जा. आणि सर्वांनीच आवर्जून पूर्ण माहिती वाचावी आणि बघावी. इंडिया पोस्ट भरती दोन हजार पंचवीस, जागा आहेत शंभर आणि नऊ सप्टेंबर रोजी ही जाहिरात आलेली आहे. तर सर्वांनीच आवर्जून अर्ज करावा. आणि गव्हर्नमेंट जॉब कुणाला नको आहे? सर्वांनाच पाहिजे आहे. तर नक्कीच अर्जची पूर्ण माहिती बघून तुम्ही अर्ज करा आणि तुम्ही जर त्या पा- त्या पदासाठी जर पात्र असाल तर जॉईन व्हा. इंडिया पोस्ट भरती दोन हजार पंचवीस द्वारे नवीन नवीन रिक्त असलेल्या जागा भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर उमेदवारांनी खाली दिलेली पीडीएफ पूर्ण वाचावी आणि जाहिरात काळजीपूर्वक वाचून मगच अर्ज करावा. काय बघता मग? ऍडव्हर्टाइजमेंट आम्ही करत आहोत, पण तुम्हीही ती योग्य प्रमाणे वाचून आम्हाला फॉलो करावा. इंडिया पोस्ट भरती दोन हजार पंचवीस, भरती विभाग, भारतीय डाक विभागद्वारे भरतीची प्रसिद्धी जाहीर करण्यात आली आहे. एकूण पदे आहेत शंभर जागा आणि पदाचे नाव आहे सहाय्यक पोस्टल प्रशिक्षणार्थी. शैक्षणिक पात्रता पत्राचे पात्राच्या पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. ही पीडीएफ पूर्ण वाचावी. मासिक मानधन, वेतन सर्व ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, त्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. आणि तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे तर ती पीडीएफ सुद्धा आम्ही डिस्क्रिप्शन लिंक मध्ये दिली आहे. भर भारतीय डाक विभाग. इतर माहिती. अर्ज करण्याच्या पद्धती: ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. आवश्यक पात्रता: या भरतीसाठी फक्त B B A S P आणि I P L S E P A S A O A M T S G D S हे अधिकारी कर्मचारी अर्ज करू शकतात. नोकरी ठिकाण: सीईपीटी सध्या बँगलोर, म्हैसूर, चेन्नई, हैदराबाद, विशाखापट्टणम, कोची, मुंबई आणि पटना येथे कार्यरत असलेले, तथापि अनुपयोग विकसित तंत्रज्ञानाचे आवश्यक ज्ञान असलेले पात्र प्रकरणाचा विचार सध्याच्या कामाच्या ठिकाणाहून काम करण्यासाठी केला जाईल. नियुक्ती आणि पदस्थापना: निवडलेल्या अधिकाऱ्यांनी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी सीईपीटी मध्ये हजर राहावे. अधिकाऱ्यांची नियुक्ती सीईपीटीच्या आस्थापनेवर किंवा संलग्नक आधारावर केली जाईल. आस्थापनेवर नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याची निवड सीईपीटी द्वारे युनिटल लागू असलेल्या दराने केली जाईल. ही रिक्त पदाच्या उपलब्धतेवर अवलंबून आहे. अर्ज स्वीकारण्याची शेवटची दिनांक आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. कळालं ना? एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची अंतिम दिनांक आहे. तर आवर्जून सर्वांना ही माहिती पाठवा आणि अर्ज करा आणि पूर्ण माहिती डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. त्याचप्रमाणे जर आमची माहिती तुमच्यापर्यंत रोज पाठवण्यात यावी यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.